Hello dear students, welcome to our YouTube channel. Students, what are you seeing on the screen? बघा, स्क्रीनवर तुम्हाला काय काय दिसतंय. छान चित्र आहे ना हे? कशाचं चित्र आहे हे? The picture is all about the garden. बरोबर ना? हे पिक्चर, हे चित्र गार्डनचं आहे. तुम्ही पण जात असताल ना गार्डनमध्ये? काय काय आहे रे या गार्डनमध्ये? बघा, सगळे मुलं तिथे खेळत आहेत, मजा करत आहेत. सुरुवातीपासून पाहू. इथे जो मुलगा आहे हा हातामध्ये बलून घेऊन जात आहे. काही मुलं ही घसरगुंडी खेळत आहेत. कशी खेळतात रे ही घसरगुंडी? आधी वर चढतात आणि नंतर इथून असं घसरत खाली येतात. हे जे वर चढण्याच्या शिड्या असतात याला म्हणतात लॅडर. लॅडर आणि स्लाइड, बरोबर ना? अजून काय दिसतं याच्यात? या दोन लॅडर्स आहेत, इकडे या दोन लॅडर्स आहेत, स्लाइड्स आहेत. कोणी लॅडिंग करत आहे तर कोणी स्लायडिंग करत आहे. अगदी छान. अजून इथे एक स्विंग पण दिसत आहेत दोन. स्विंग म्हणजे झोका. झोक्याला इंग्लिशमध्ये स्विंग म्हणतात. अजून कोणती खेळणी दिसत आहे इथे? सीसॉ. सीसॉ काय करतो? हाय अँड लो जातो. आणि हे गोल आहे. आहे का तुमच्या गार्डनमध्ये असं गोल? या गोलला म्हणतात मेरी गो राऊंड. याच्यावर चढायचं आणि हे गोल गोल फिरवायचं आहे ना. जो खाली असतो तो हे ढकलून याला गोल फिरवू शकेल. तर हे आहे मेरी गो राऊंड. काही मुलं फिरतायत, काही मुलं खेळतायत, मज्जा करतायत एकदम. तुम्ही पण गार्डनमध्ये जाऊन अशीच मजा करता ना? इथे काही बॅडमिंटन खेळत आहेत तर काही रिंगसुद्धा फेकत आहेत. इथे फुटबॉल खेळत आहेत. असं भरपूर छान गंमत मजा इथे गेल्यावर तुम्ही करता. तर आपल्या इंग्लिशच्या पुस्तकामध्ये आपली पहिली कविता आहे अशीच मजा करणारी.
काय नाव आहे कवितेचं? Play time. बघूयात ही कविता माझ्या वर्गातल्या विद्यार्थ्यांनी सादर केली होती. ही आज आपण ही कविता ऐकूयात आणि त्याचे शब्दार्थसुद्धा बघूयात. चला माझ्या वर्गात.
Fun time, la la la, play time, la la la, fun time, play time. Now we run, now we climb up the ladder and down the slide, up the ladder and down the slide. A merry-go-round, let's take a ride. A merry-go-round, let's take a ride. Here is a swing, go to and fro. Here is a swing, go to and fro. Bounce the seesaw high and low. Bounce the seesaw high and low. धन्यवाद.
आवडली ना आमची कविता? या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या कवितेचे शब्दार्थ, इंग्लिशचे शब्द आणि त्यांचे आपल्या मराठीमधले अर्थ पाहणार आहोत. भेटूयात पुढच्या पी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.